दत्ता, माझ्या लयच पोटात दुखते अरे.
पोटात दुखतोय हो तुझ्या?
हा अरे, लय दुखतंय पोटात.
थांब, मी तुला लिंबू पाणी घेऊन येतो. हे घे लिंबू पाणी.
काय नाही, लिंबू पाण्याने बी फरक पडला अरे, दुखतंय अजून बी.
अगं तू काहीतरी आसार वासार खाल्ला असेल, तुला पित्तच झालं असेल. थांब, तुला पित्ताची गोळी घेऊन येतो. ठीक आहे गोळी. आई, कमी आलं का पोटात दुखायचं?
नाही अरे, बघायचं पासून आता लय दुखायला लागले उलट.
तिथं आईच्या पोटात दुखतंय आणि तू इथं मोबाईल बघत बसली आहे.
मला माहिती आहे आईंच्या पोटात का दुखतंय. चला तुम्हाला सांगते. हे घ्या, हे द्या तुमच्या आईंच्या हातात. सकाळी तुमचा पगार माझ्या हातात दिल्यापासूनच त्यांच्या पोटात दुखतंय. पैसे द्या त्यांच्या हातात, म्हणजे लगेच त्यांच्या पोटात दुखायचं राहील.
असं आहे होय. थांब, मी पैसे देऊन बघतो मग.